तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सुनील जोशी गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो कसे आहात? एकदम मजेत तर मजेतच राहा. तर मित्रांनो आपल्याला जायचे आता गणपती सीझन आले तर कारखान्यावर जायचे. गणपतीच्या मूर्त्या कशा पेंट केल्या ते आपण दाखवणार आहे तुम्हाला. तर चला जाऊया आपण. चला मित्रांनो आता निघतोय आम्ही, तर चला जाऊ. मी घेतलाय डबा भराचा. हे मनशेटचा डबा, माझा डबा भरायला कोण नाही. याला डबा भरायला आहे, मला डबा भरायला कोण नाही आता. तर चला आता नंतर पुढच्या वर्षी डबा भरणार आहे. खाली मित्रांनो काम चालू आहे. आलोय वरती स्टुडिओला, स्टुडिओ सतीशचा. बघू काय करतो आता, यांचा काय काम चालू आहे.
नाही, हा का पॅच बनवलं बेकार.
बघा कसा काम आहे बघा, त्याचा डायमंड चालू आहे, मूर्तीचा डायमंड चालू आहे.
नमस्कार.
प्याज बनवायचं घेतलं ना त्यांनी. तर आपल्याला मूर्त्या जर पाहिजेत असतील तर आपल्या मूर्त्या कुठे भेटेल माहिती का? कोर्टाच्या समोर.
हे आहेत आपले गणपतीचे पॅच, असे बनव असे बनवले, हे बघून घ्या.
प्याज हे बघ भरपूर बनवलं. म्हणजे कसं डायमंड करायला जास्त टाइम लागत नाही. मूर्त असा रेडी असला ना का टाइम नाही लागत.
हे असे पॅच आहेत.
हे भरपूर बनवलं होते काय मोतीचं पण आहेत का
नाही नाही नाही, ते आपण घरी खाली नेले.
खाली नाही लागत ते उगाच मोती लावून ठेवलेत का नुसतं.
हा, अकराशे पॅच रेडी आहेत आपले. अकराशे
अकराशे अकराशे मध्ये किती मूर्त्या होत्यात काय माहित आता.
शंभर
शंभर म्हणजे अकराशे पॅच मध्ये शंभर मूर्त्या होत्यात.
अकराशे पॅच मध्ये आपले शंभर नाही होणार एवढ्या, साठ ते पासष्ट होतील.
पन्नास तरी होतील. एवढं त्यांनी रेडी केलं म्हणजे कसा नंतर टाइमपास नाही आला लावला झाला.
तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही येऊ पण शकता.
येऊ शकता सतीश कन ना गाणी रेकॉर्डिंग करायचं असेल तरी पण आता सध्या मी स्टुडिओलाच वरती इकडंच काम करीत घेतलं. अक्का ह्या अक्का डायमंड वर्क भरपूर आणले त्यांनी. हे बघा हे बघा
आणि बसता बसता कसं आम्ही थोडाफार असं करमणुकीला आम्ही पेरू खातोय.
पेरू हे बघा हे बघ, हे मस्त पट्टी वाटते सध्या.
हा
ही डायमंड पट्टी बरी बांगड्यानं आणले काय?
बांगड्याना.
हे बघा ही बांगड्यानं पट्टी आणली.
नाद नाही करायचा.
हे दुसरं रेडी आहेत, टेन्शन नाही ठेवलं त्यांनी. रेडी माल जास्त आणलाय म्हणजे कमी याच्यात जास्त काम.
हम्म दोनच आणले, जास्त नाही घ्या.
हे बघा हे फुलं आणल्यात दुसरा एक पेट्याची ती.
हे फेट्याची फुलं आहेत ती.
हे बघा ही तार आणले. ही तार त्यांनी नथ बनवायला आणली. नथ नथ बनवतोय तो घरी. पाहिजे असेल तर सांगा. याच्या बॉलाच्या नादात हे म्हणे आका वेपर घाला, मला दोन तीनच भेटल्या. आका निचकवला त्यांनी, काम कामच करून टाकला, संपवला.
तुला तुला थांब थांब थांब, हे पुढे घे.
जा दुसरी पुरी आणती.
एक पोरी पोरी आणल्या, सोय करून ठेवले त्यांनी.
ठीक आहे.
लागताय आधीमध्ये खायला, टाइमपास लागता नाही ते बनवून बनवून वायता घ्या आहे.
टाइमपास लागतो कंटाळा येतो.
कंटाळा आला का लगेच झोपून घ्या इथं. <laughs> एक नाही ना दोन नाही, चांगली सोय.
सगळी सोय.
तर बघा, आपल्याला मूर्त जर पाहिजे असेल तर आपल्या कोर्टाच्या समोर पण आहे आणि इकडं काय आहे पेट्रोल पंपाच्या साईडला आसनगाव पेट्रोल पंप आपला बाजाराच्या बाहेरचा.
हा, आणि त्याच्यावर एक एक तोल्याचे माल देण्यात येईल फ्रीमध्ये.
एक एक तोल्याची होती बघा सोन्याची,
हा, हे सोन्याचे ओरिजिनल माल आहे आपली
<laughs> फ्री मध्ये एक माल
फ्रीमध्ये. हे बघा, हे घे पचास तोला, बत्तीस छत्तीस.
पचास तोला, पचास तोला आणि तुम्ही काय पण बोला, अशी गेम आहे. तर चला जाग्यावर जावा तर तरच नाही.
चला जागेवर काही तरच नाही झाला पाहिजे. आतमध्ये वेगळं.
तर मित्रांनो त्याला आणला क्लास वर्ष चालू, आता निघतो आम्ही. हो बघा, आलतो गेला खंड खूप आहे आमचा. तर चला निघू आपण. मित्रांनो आता जस्ट पोचलोय सापगावला आम्ही दुसऱ्या कारखान्यावर. आता आम्ही आलो कामावर. हे बघा पैसा कमवायचे ना, हा पुढच्या लगीन करायचे ना दोघांचा. बघा ना आज म्हणजे आज डे नाईट चालू करतील ते काम, पीठ काम करतील आज. ते चाललेले ते. बुवा बघा, बुवा मारी तू अगर कधी वाजा वर्षात होतील का नाही. चार चार अंगल्या तुटल्यात का बघा, आज जखमाऱ्या करायला लागतात. मग लोक बोलतात पैसे जास्त घेतात. आता या बघा चारही जॉईंट मारायचे किती, चारही हात, एक पण हात नाही बसवले. याचे चार वाटा गेल्यात, त्याचा आता होईल ऑपरेशन. ते सागर ऑपरेशन. लाईट पण आले आपल्या पायातच आहेत रे, आपल्या पायातच आहे लाईट या ना कधी. आता घाण पाय आता कधी लाईट येईल. तर मित्रांनो कामावरशी आला. आता बघा चिंबोऱ्या पण आणल्यात आम्ही पकडून, लय मोठल्या चिंबोऱ्या आहेत. हे बघा मावणार नाही <laughs> भांगारच्या चिंबोऱ्या आहेत त्या. बघू रे धर, बघू हातात कशी आहे. अरे नाही चाव
धरतो तो धर.
कोण धरतो धर बघू.
जे दाखव त्याला धरून.
दाखव ना, धरू दाखव ना आपल्याला, दाखवायची पब्लिकला दाखवायची.
बंद कर.
तर चालू आखणीचा काम, पेंटर पण आले, आखणी चालू आहे. तर एवढ्या मूर्त्या झाल्यात आखणी करून. आत्ता आखणी बघा कशी वाटते तुम्हाला. मंगल भवन मंगलहारी
दोघींना न्याला आबाल.
चाललो आता आम्ही फोटोशूटला, सोबत आहे हेमंत, एकरा आहे विकी.
स्वतः फोटोग्राफर
तर चाललो आता फोटोशूटला, बाकीचं पुढे गेलं तर चला आपण जाऊया.
पाया पडतो वाटतं.
नाईटी आले होते, पोच कशी काय मारील काय रे?
करते का?
नाईट्यांच्या आहे ना पोच मारायला बघाल तर कसा फोटो निघतील? रोहित, अरे नाईट्यांच्या होते ना, याला पोच कशी काय काढता येईल त्या तू सांग.
बघ ना विकी जवळ. मान थोडी टाकली.
आता बरं तो उभा केलाय बघ, साईडला गेलाय बघ.
<laughs> बघ चपरी, प्युअर चपरी ना.
करू केस कलर करू.
कोणचा लंगोट घालला नाही
मन तुझं
झाला काय?
थ्री एक्स झूम पाहिजे ना, अजून भारी येईल फोटो.
मोया
मोया जरा फोन येऊन दे रे, थ्री एक्स झूम पाहिजे त्यांना.
गाडी घेऊन झालं पडतं
हा.
येईल ना तो.
आंघोळ धुते चालते.
शंभर रुपये देता का पेट्रोलला लगेच जाऊन येता हो?
त्यांनी काय केला बघ.
शंभर पेट्रोलला देता का जाऊन येता लगेच? नाही रे,
अरे यांची बघ वैभ्याची गाड्या,
मोया
दे शंभर.
वैभ्याच्या गाड्या चालल्यात बघ. हे वैभ्याच्या गाड्या कौटून चालल्या आहेत.
आंघोळ होतो
वैभ्याने कधी घेतल्या? वैभ्याने घेतल्या कधी?
मग
चालू.
भंगार विकायला आहे ना बोलतो वैभ्या.
नाही, गाडी ड्रायव्हर आहे.
मग गाडीवर ड्रायव्हर आहे का?
सोडायला होतं कोणत्या धरला गेलता?
पण चाळीस हजार पार.
अरे
आयला आलंच सगळं फोटो गाराला नाक्याचं कपर मागलं. ये बघा, हे बघ नाईटी आलाय.
ये देखो घर जाएगा इसमें.
कॅमेरामॅन आहे बाई, कॅमेरामॅन.
हा बघ ना.
अरे असा असा बोलू का ना.
गटारीला यांचे का याचे आमच्या गटारी भरल्यात सरला मेच्या, म्हणून या सापगाववाल्यांच्या गटारी गटाऱ्या नाही ना त्यांच्या यायचे गटार करायला.
ना बस का.
आहे का रे गटार तुमच्या तरी?
कुठं हातीच बांधे
आमच्या गटाऱ्या भरल्या दाख्या चिखलामध्ये.
लय चांगला झाला.
हो कसं बसलं का तू दगड घेऊन काला बसलाय पण.
गाड्या पिटला.
त्या गाणी वाजवा.
<laughs> नवीन ट्रेंड चालू आहे त्यासाठी त्यांची प्रॅक्टिस चालू आहे. भीक मा भीक मागायला जाते ट्रेन मध्ये.
हे असं काय करतात
ही घ्यायला लागेल, ही घ्यायला लागेल.
हा भीक ट्रेन मध्ये ट्रेन मधली प्रॅक्टिस चालू आहे. आता तो काही कामाला लागणार नाही, कारण की आका कॉलेजच्या बाहेर जातात, कॉलेजला बसत नाही.
मेरा क्या बिगड़ा तेरा
मग?
हा?
तेरा नीलाम
खूपच ना जरा, खूपच ना. मोगली आला, खूपच ना जरा, खूपच ना झाला.
रात्री आला मीन टाकला इथं, मीन टाकला छातीत, डोळ्यातच पाणी आला.
कोणच्या बांब लावलाय लगेच.
अरे नाही, बांब लावलेलं नाही.
ला- आ, रॅकला असेल चांगला ना, म्हणतो बांब लावलाय. हे बघा, चिंबोरे आणले तेवढे पिला आणले ते आणि काम नाही ना धाम नाही.
दाणे आणले.
काय होणार रे?
धर.
हे अशा चिंबोरे आणल्या.
या दादा, धर.
याच्याच हातात दे तू. विनय हल्लायला पाहिजे लय रे. बोल तू, त्याच्याच हातात दे. टाक पॅन्टीत, पॅन्टीत टाक, चड्डीत टाक. व्हिडिओ बनवशील त्याला त्या सांग मला. हा, अरे दहा हजार देईन ना.
दादा, ते त्याच्यात सोड ना, धरून दाखव. फुल ठेव ठेव त्याच्यात.
दहा हजार देईल ना व्हिडिओ बनवायचं. आम्हाला शॉर्ट व्हिडिओ बनवायचे. आमचा अं, अं, काय आहे, कॉमेडी किंग, त्याच्यासोबत आम्हाला व्हिडिओ बनवायचे. जानू आहे ती. जानूने घेतल्या चिमोऱ्यांच्या वाटोला लावायचा.
नको राजा, मला मरून जातील ती.